नमस्कार. आजची रेसिपी गवारीचा ठेचा. गवारी स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. मिरची, कोथिंबीर, लसूण पाकळी, हिंग आणि मीठ आणि शेंगदाणे. शेंगदाणे तेलावर टाकणार आहे कढईमध्ये. मी लोखंडी कढई वापरते. मिरची, गवारी, लसूण, चांगलं भाजून घ्यायचं. कोथिंबीर, हिंग आणि मीठ मिक्सरला काढून बारीक करून घ्यायचं. सोपी रेसिपी आहे आणि तोंडी लावणं म्हणून वापरायला पण छान आहे. बघा करून. नुसतं आपण नेहमी खरडा करतो ना, तर गवारीचा ठेचा. भाजायला लागतं थोडं जास्त वेळ. शेंगदाणे, मीठ, मिरची, गवारीचा ठेचा.